All good morning. सकाळी सकाळी आज मी बनवते आहे sakharamba. तर मी इथे कैऱ्या आमच्या झाडाच्या आणल्यात. मस्त मस्त कैरी कोणाला आवडते त्यांना माझा आजचा पदार्थ नक्कीच आवडेल. मी याचा बनवणार आहे sakharamba. त्याच्यासाठी आपल्याला पहिले सालं काढायला लागेल. रात्री मी आणल्यात कैऱ्या काढून आणि अशा पाण्यात घालून ठेवल्या होत्या, कारण त्याला चीक असतो भरपूर. तर हा आपल्याला इन्स्टंट पदार्थ आहे आणि तुम्ही ना इमर्जन्सीमध्ये काही नसेल तर sakharamba पोळी पण खाऊ शकता. आज मी मराठीत व्हिडिओ बनवते कारण की हा एक महाराष्ट्रीयन पदार्थ आहे. I think Gujarati लोक पण बनवतात छुंदा, तर छुंदा पण म्हणतात ह्याला. तर आपल्याला अशी कैरीची सालं जी आहेत ती काढून घ्यायची. तर हे ए काही घर घरगुती पदार्थ आहेत, ते तुम्ही करून ठेवू शकता घरामध्ये. तर हे मी असं किसून घेणार आहे ही कैरी. हाय, या छुंदा करू आपण. छुंदा मराठीत आम्ही sakharamba म्हणतो. कैरी कोणाकोणाला आवडते?
अशी कैरी आहे ना, आपण किसून घ्यायची आणि मग त्याला चटका द्यायचा. चटका मीन्स गॅसवर गॅस तापवायला ठेवलेला आहे, त्याच्यात घालायची आणि साखर घालायची. So sweet sweet, yes yes, sweet sweet ही बना रही हूँ. साखर आंबा. हे बघ, कैरी आहे ही. कैरीला चटका द्यायचा आहे आता आपल्याला. मैंगो मैंगो मैंगो, उसके ऐसे ना, ये देखिए, उसको ऐसे फील करना है. मैंगोज मैंगोज खाए या नहीं आप लोगों ने? हाय अक्का, अक्का हाय. इसके अंदर शुगर डालनी है अभी. Like done, thank you S R creation. तो इसके अंदर ना शुगर डालनी है अभी, शुगर.
ये घर पे मैं छुंदा बना रही हूँ. छुंदा, गुळांबा, साखरआंबा असं आम्ही मराठीत म्हणतो. तो सुबह सुबह उठी हूँ और बना बना रही हूँ अभी sakharamba. दिखाऊं क्या आपको? ये देखिए, ये देखिए, ये ना ऐसे शुगर सिरप में कैरी जो है उसको डालना है. इस तरीके से बनता है ये छुंदा या sakharamba. ये ऐसे ब्लैक ब्लैक दिख रहा है क्योंकि जो कैरी थी ना वो नीचे लग गई थी थोड़ी. बाद में उसमें हम कलर डालेंगे, केसरी कलर डाल देंगे हम, फूड कलर. बहुत करारी कैरी आहे, करकरीत म्हणतो ना आपण, करकरीत कैरी. गुजराती लोक छुंदा करतात, आपण मराठी लोक sakharamba गुळांबा बनवतात.
हा साठवून ठेवू शकता आम्ही तीन चार महिने तर आरामात हे खाता येतं एकदा बनवलं की. साखरेच्या पाकात बनवते हे बघा. वाव, sakharamba पोळी. लहानपणी तर आम्ही sakharamba पोळीच खायचो मे महिन्याच्या सुट्टीत. डार्लिंग खूप सुंदर दिसते, thank you. कैरी, करकरीत कैरी. हम्म, तोंडाला पाणी सुटलंय नाही. कैरी कैरी कैरी. sakharamba मला खूप आवडतो. तूप घालायचं मस्तपैकी साखर.
गुळांबा, sakharamba, लोणचं, कैरीचं लोणचं. हे आमच्या घरच्याच कैऱ्या आहेत. लाईक करा, कैरी आवडते ना? असं साखरेच्या पाकात आता हा नुसता किस आहे ना कैरीचा, तो शिजवायचा की झालं sakharamba तयार. मग त्यात पाहिजे तर फूड कलर घालू शकता तुम्ही. आणि वेलची पावडर, वेलची पावडर मस्त. Good morning madam, hi. Nice आहे ग तू, thank you. छुंदा छुंदा बनवते मी, छुंदा, sakharamba, गुळांबा, काय म्हणायचं ते म्हणा. थोडीशी साखर आता अजून ऍड करते, कारण कैरी वाढली ना आपली. दिसतंय का तुम्हाला?
असं आपण आंब्याचा जाम, आंब्याचे पदार्थ स्टोअर करून श- ठेवू शकतो. थोडीशी साखर वाढवली मी आता. ह्याच्याबरोबर आपण पोळी खाऊ शकतो. वेलदोड्याची पूड आहे ना घालायची याच्यामध्ये, खूप छान वास येतो, फ्रॅग्रन्स. तर अजून दोन कैऱ्या आहेत, त्या पण घालते मी. It seems tadka. It seems tadka. What special today in breakfast? No, I am making sakharamba with this kairi. ये देखिए, इस साल पिकल बनाने से मैंने अ, ये प्रीफर किया, sakharamba.
लाईक करा व्हिडिओला, शेअर करा. कैरी. तुम्ही याचं पन्ह पण बनवू शकता. पन्ह पन्ह यानी कैरी का शरबत होता है. तो कैरी का शरबत भी बना सकते हैं आप इस तरीके से. बस आपको लगेगी शक्कर, कैरी और इलायची पावडर, that's it. हा, माझे हात दुखायला लागले. ये है हमारा sakharamba. थोड़ी सी शुगर ऐड कर रही हूँ.
तो ये स्टोर करके रखते हैं हम. जब भी समर सीजन आता है तो इस तरीके से और ये बना के रख के स्टोर करते हैं और जब भी भूख हो तो रोटी के साथ आप इसे खा सकते हैं. तो हम ऐसे, मैं तो बहुत सारे पदार्थ ऐसे बनाती हूँ. मैं ऐसे बहुत सारे पदार्थ बनाती हूँ जो स्टोर करके हम बाद में साल भर खा सकते हैं. ऐसे बहुत सारे, यानी लोणचं, थालीपीठाची भाजणी, नंतर भाकरीचं पीठ पण आजकाल कोणी वापरत नाही, पण भाकरी ज्याच्यामुळे वजन कमी होतं तर ते सुद्धा मी बनवून ठेवते. आणि हेच पदार्थ मग वर्षभर खायचे. छान sakharamba तयार झालेला आहे आपला. चला, आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओत नक्कीच भेटू. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. हाँ, in holidays also you wake up so early? नहीं, मैं अभी आज आज साढ़े आठ बजे उठी हूँ और उठते ही पहले ये काम चालू किया है, क्योंकि नहीं तो ये कैरियाँ वेस्ट हो जाएंगी. बहुत सारी कैरियाँ है, बहुत. ये देखिए, इसके अंदर अभी इलायची पाउडर और फूड कलर डालना है तो इसका कलर चेंज हो जाएगा, नहीं तो आपको लगेगा ये ऐसे क्यों दिख रहा है. चला, बाय. हाताला कैरी लागलेली आहे तशीच आहे.